तांदूळ मागे राहतं आणि कचरा पुढे येतो. मग कचरा हळूच एक फुंकर मारता आणि काढून टाकता किंवा आपल्या बोटाने ढकलून टाकता आणि तांदूळ स्वच्छ होतो. मग मला सांगा, परमेश्वराने आपली जेव्हा निर्मिती केली तेव्हा ती निर्मिती करत असताना सुपाच्या आकाराचेच त्याच पद्धतीने आपले कान बनवलेले आहेत. परमेश्वराने कानाला आकार हा सुपाचा का दिला बरं असेल? कारण सूप जसं पांघरून कचरा बाहेर टाकत असतं, चांगलं तेवढंच आपल्यामध्ये ठेवून घेत असतं, त्याच पद्धतीने कान असतं. जो कचरा आहे, निगेटिव्ह गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत, त्या कानाच्या बाहेर ठेवायच्या असतात. चांगल्या गोष्टी कानाच्या आत घेऊन मेंदूपर्यंत न्यायच्या असतात. त्या मेंदू मध्ये नेल्यानंतर त्या पद्धतीने आपण वागत असतो. पण करतो काय? उलटा करत असतो. कचरा सगळा आत असतो डोक्यांमध्ये आणि बाहेर बाकीच्या गोष्टी असतात. म्हणून स्वतःला ठरवता आलं पाहिजे, चांगलं काय, अयोग्य काय, काय केलं पाहिजे, काय केलं नसलं पाहिजे, या सगळ्याही गोष्टी आपल्याला जाणता आल्या पाहिजेत. आणि म्हणून सांगावंसं वाटतं, जगामध्ये अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही आहे. सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, फक्त थोडासा विचार बदलावा लागेल. आणि म्हणून सांगावंसं वाटतं, हिरा चमकता है घिसने के बाद, हीरा चमकता है घिसने के बाद, सोना चमकता है तपने के बाद, सोना चमकता है तपने के बाद, मेहंदी रंग लाती है सूखने के बाद, मेहंदी रंग लाती है सूखने के बाद, जीवन संग लाता है, रंग लाता है उत्तम विचारों के बाद, उत्तम संस्कारों के बाद. तुमच्या जीवनामध्ये चांगला रंग भरायचा असेल तर तुमचे विचार आणि संस्कार हे दोन्हीही गोष्टी चांगल्या पाहिजेत. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की तुमच्या मुलांना थोडासा क्वालिटी टाईम आपण दिला पाहिजे. आत्ता जर आपण क्वालिटी टाईम नाही दिलं, आपण जर बिशी पार्टी, किट्टी पार्टी, आपलं घरातलं काम करत बसलो तर उद्या हीच मुलं मोठी होतील, त्यावेळेला आपण म्हातारे होणार आहोत आणि त्यावेळेला आपल्याला मुलांची वेळ लागणार आहे, मुलांचा वेळ घ्यावा लागणार आहे. त्यावेळेला काय बरं होईल? मुलं देतील? देतील काय? मुलगा तुम्हाला काहीतरी सांगायला आणि TV बघायला लागलोय, मोबाईल बघायला लागलोय, अरे जाम थांब रे थोडं, नंतर सांग रे, किंवा तो सांगत असला आणि ठीक आहे हा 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 असं तुम्ही म्हटलात तर उद्या तीच मुलं मोठी झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेला तुमची व्यथा सांगत असतात त्यावेळेला फक्त हा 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 म्हणून मानच डोलवणार आहे, कृती कुणीही करणार नाही. ही परिस्थिती बदलायची असेल तर स्वतःला बदलायला पाहिजे. जोपर्यंत आपण आपला स्वतःला बदलणार नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट बदलणार नाही. आणि म्हणून मुलांना चांगल्या वस्तू देण्यापेक्षा मुलांना चांगले सवयी, चांगले विचार, चांगले संस्कार देणं हे तुमची आणि माझी दोघांचीही काळाची गरज आहे. कारण येणाऱ्या परिस्थितीमध्ये आपली सोय जर वृद्धाश्रमामध्ये करायची नसेल तर आपलं हे घर आहे, या घराचं नंदनवन बनवता आलं पाहिजे आणि त्यासाठी आपण आपलं व्यक्तिमत्व विकास केला पाहिजे, आपण आपलं व्यक्तिमत्व आदर्श बनवलं पाहिजे. म्हणून या जगाच्या धावण्याच्या रेसमध्ये मुलांना रेसमध्ये लावू नका, मुलांना आपल्या सोबत घेऊन पुढं न्या आणि एकच कॉन्फिडन्स द्या, काहीही होऊ दे मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. कारण समाजामध्ये तुम्ही आता बाहेर गेलो, व्याख्यानला बऱ्याच ठिकाणी जाते, त्यावेळेला एकच गोष्ट कानावरती पडत असते, आज या मुलाने आत्महत्या केली, आज त्या मुलीने आत्महत्या केली. हल्ली हल्ली पाठीमागच्या महिन्यामध्ये दहावीची एक्झाम परीक्षा जेव्हा चालू झाली त्यावेळेला बरीचशी मुलं हार्ट अटॅकने गेली. बीपीचा त्रास मुलांना लहान वयातच चालू व्हायला लागला. या गोष्टी कशामुळे व्हायला लागल्या? कशामुळे व्हायला लागल्या? टेन्शन, चुकीची दिनचर्या, पुन्हा नको असणारा अवाजवी दबाव, प्रेशर. जेवढं प्रेशर जास्त आहे तेवढं मानसिक स्वास्थ्य खच्ची करत चालले. आणि म्हणून आजकालची जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी तुम्ही जर पाहिलात, मोठी मुलं बघा तुम्ही, घरामध्ये तुम्ही सगळे जेवायला बसलेला असता त्यावेळेला ती तरुण मुलं जी कॉलेजची आहेत ती एका कोपऱ्यात बसलेली असतात. ज्यावेळेला तुम्ही त्यांच्याजवळ जाता तेव्हा ती मुलं उठून बाहेर जातात. का झालं बरं ही भीषण परिस्थिती? कशामुळे झालं? पुढं येणारा काळ एवढा भयानक असणार आहे, मुलं रात्री झोपण्यासाठीच घरी येतील, दिवसभर येणार पण नाही, तुमच्याशी बोलणार पण नाही. त्यासाठी तुमच्यामध्ये कनेक्शन असलं पाहिजे, तुमच्यामध्ये अटॅचमेंट असली पाहिजे, तुमच्या नात्यातलं अंतर जे आहे ते अंतर कमी केलं पाहिजे. म्हणून आपली अवाजवी अपेक्षा असते की मुलांनीच असं वागलं पाहिजे, भले मी काहीही करू दे, असं करून नाही चालणार. जनरेशन गॅप, विचारांची तफावत एवढी वाढत चालली आहे, ती तफावत जर कमी करायची असेल तर त्याला एकच पर्याय आहे. तो पर्याय कोणता? आई वडील म्हणून तुम्ही दोन पाऊल पुढे चला, मुलं विद्यार्थी दोन पाऊल मागे येतील, त्यावेळेला हे अंतर कमी होईल आणि तुमच्यातलं अंतर हे जवळीकता निर्माण होईल. आणि म्हणून मुलांच्या मनामध्ये स्वतःचं घर बनवा. मोठं घर, आलिशान घर जमिनीवरती बनवता येतं, पण मुलांच्या मनामध्ये स्वतःसाठी जागा मिळवणं, स्वतःसाठी घर करणं हे खूप कठीण आहे. आणि हे काम तुम्हाला आणि मला करायचं आहे. कारण ही मुलं जर डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या करतील तर उद्याला कुणालाही मारू शकतील. म्हणून अवाजवी गोष्टींसाठी मुलांना अवाजवी दबाव जो टाकला जातो तो दबाव कमी केला पाहिजे. आणि त्यासाठी नरेंद्र मोदींनी नवीन एज्युकेशन पॉलिसी आणलेली आहे, नवीन NEP, ही आणलेली आहे. याच्यामध्ये मुलांचा मार्कांचा विकास केला जाणार नाही आहे, तर याच्यामध्ये मुलांचे कला, गुण, कौशल्य आहेत, त्या कौशल्यांचा विकास हा केला जाणार आहे. मार्क कमी असणारे प्रगती करत नाहीत का? करतात. जर तसं असतं तर नरेंद्र मोदी चहाची टपरी असणाऱ्या व्यक्ती पंतप्रधान झाला नसता. सचिन तेंडुलकर कमी शिकलेला व्यक्ती आज इंटरनॅशनल लेवलला मोठा खेळाडू म्हणून नामांकित झाला नसता. म्हणून मुलांना जे गोष्टी आवडतात, ज्या गोष्टी करतात, त्या गोष्टींसाठी थोडासा मुलांना वेळ द्या, त्यांना करायची एक थोडीशी संधी द्या. फक्त अभ्यास अभ्यास करून जसं बैलगाडीला बैल जुंपलेली असतात तसं शाळेला पाठवायचं.